बघा मित्रांनो, आता मेंढरं चरून आपल्या आता बागी बागी घराकडे जाऊ. आणि बघा इथं कितला चारा आहे धरणाच्या बाजूला वावरामध्ये आणल्या होत्या मित्रांनो मेंढरं. आणि भरपूर चारा असल्यामुळं आता मेंढरांनी पाणी आहे म्हणून मेंढरं काही फुगले नाही मित्रांनो. मेंढरांनी पाखं केलं नाही आहे, कारण की शिडी शिडी पाणी आलता म्हणून मेंढरांनी पाखं केलं नाही. आडा तर आता आपू आकू पुढच्या वावरामध्ये मेंढरं टाकू मित्रांनो. मग तिथून आता संध्याकाळच्या 3 वाजता आहे. बघा मित्रांनो, मेंढरं कशी मस्त चरताय आणि धरणामध्ये वावर आहे. आता धरण पाणी भरत आहे धरणामध्ये, म्हणून आम्ही मेंढरं टाकलेली आहे, नाही तर तो चरू पण देत नाही एवढा खास. तर आता आम्ही मेंढरं काढायमध्ये चोरी द पीच काम चाललं आहे आणि भरपूर चारा आहे, पण पाणी चालू असल्यामुळं मेंढरांनी काही खाल्लं नाही. आता घराकडे मेंढरं गेले का मस्त लंगड्या मेंढराच्या पायावर आपण औषध टाकू. औषध बिवषध टाकलं का मग मेंढरं कोंडली का बसली का जरासा आराम करावा, कारण की सकाळच्या 10 वाजायची मेंढरं उठता आता पाण्या पावसामुळं लवकर. आणि बकरी बघा किती लंगडती आहे. आता हिला औषध गोळ्या करू तर आपण संध्याकाळी. आता इथून आता रस्त्याला लागणार आहे मेंढरं. पण मित्रांनो, तुम्ही लाईक आणि फॉलो करत नाही तर तुम्ही लाईक आणि फॉलो करा आणि सबस्क्राईब बी करून देत जावा मित्रांनो. तुम्ही लाईक आणि फॉलो करत नाही तर म्हणून व्हिडिओ बनावं वाटत नाही. आणि बघा धरणाला किती पाणी आलं आहे, भरपूर पाणी आहे मित्रांनो. तर ते करेपर्यंत पाणी आहे मित्रांनो फुलल्या आणि भरपूर पाणी पडलं आहे आता. पूर्ण इथं पाणी असतं मित्रांनो, भरपूर पाणी येतं इथं. ए जा बघा, खायासाठी बकरी मोर मोर पळतीये, कारण की बकरींपेक्षा मेंढरं चांगली असतात, मेंढरं चांगली राहतात. कारण की एक बकरीच्या जागी 10 पण मेंढरं राहिली तरी चांगला. आता ऊन पडे भावांनो, आता मस्त ऊन पडे, कडकावून ऊन पडायला लागले. बघा तुम्ही आता मेंढरं कशी चमकताय उन्हामुळं. आता असं कडकावून ऊन पडलं नाही, कवांचं ऊन पडतं भावांनो. मेंढरं आतापर्यंत फुगून जातं. जरासं पाणी आलता म्हणून मेंढरं काही चरत नव्हती, आता मस्त लटाकली. पण मित्रांनो तुम्हाला एक खरं सांगू का, कारण की वावरावाला काही चरू देत नाही. आम्ही सालदाराला विचारलं आहे आणि सालदाराला विचारून चारत आहे, म्हणून आम्हाला मेंढरं लवकर काढावं लागते ना, कारण की आला तर कोण फुकटचा बोल खाणार नाही. मित्रांनो डोरं चारून चारून बांध कसं झालं, इथला भरपूर पाणी पडला होता वाटतं, म्हणून आता ऊन पडल्यानंतर मेंढरं कशी लटकताय एकदम मस्त आता. आणि बघा मागं कसं चमकतंय, कितला चारा आहे, पण मेंढरं पावसामुळं खात नाही तर.
बघा मित्रांनो, आपली मेंढी जनलेली आहे आणि तिने एक जावळी दिलेला आहे. अजून 5-6 महिन्यामध्ये मित्रांनो आपण 7-7 हजाराला ऐकायला मस्त तयार होऊन गेलाय. आणि मेंढर कशी चरताय पाहून घ्या. काय मित्रांनो, मेंढर कशी चरती आहे. आता आम्ही घराकडे चाललोय, बागी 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 चारत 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 घराकडे जाऊ. आणि आता ऊन पडले म्हणून थोडे दाबून दिले, कारण की आपण घराकडे गेलं तर मेंढरं वाड्यात घुसाय लवकर घुसता, म्हणून आता मस्त चारून बिरून घेऊ, मग जाऊ बागी बागी. चा चा चा. मस्त आता भावानं गडरांनी चारत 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 जाऊ, कारण की हाय रे ग हाय जा. तुमची किती वाजता मेंढर घुसते तर मित्रांनो वाड्यामध्ये सांगा तुम्ही. आता आम्ही 4 वाजू राहिले. आता बागी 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 घराकडे निघलोय आम्ही रस्त्याने चारत चुरत. एक आहे मित्रांनो, या रस्त्याने लय वावराने घुसती, शेळ्या लय बेकार येतात. चाललेली आता मेंढर रस्त्या रस्त्याने रस्त्या रस्त्याने. मागल्या ना मुत काढ रे, कपाशीमध्ये कुदून जाते ना. बघा भावानो, शेळ्या कपाशीमध्ये कुदून जाते म्हणून आता रस्त्या रस्त्याने चाललेली आहे. आणि इकडं कपाशी लावलेली आहे. कशी कपाशी कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला. मित्रांनो, आम्ही वावरामध्ये मेंढरा आणली होती, पण इथं दुसरं खांड चोर राहिलेलं आहे. पूर्ण वावर त्यांनी चारलंय या खांडावाल्यांनी. आता आमची मेंढरा सुटलेली आहे, पण त्याच्या मेंढरांनी काहीच ठेवलं नाही, म्हणून आम्ही आता बागी बागी दुसऱ्या वावरात जाऊ. इथं रोज मेंढरं चरत नव्हती मित्रांनो, पाणी होता म्हणून. आता कोरडं जो पडलं येतं, इथं एक खांडा आलंय, त्यांनी चारलेली आहे. आणि यायच्या जवळ छो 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 ओ ओ फट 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 छो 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 छो. बघा मित्रांनो, दोन्ही खांडांची टक्कर झालेली आहे. आता तो मधी चाललाय, मी मेंढर सोडून दिली, माग मेंढर घुसून गेली ती माई. हाय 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 छो छो.
फायनली मित्रांनो, आपली मेंढर पुलाजवळ आलेली आहे. आता ह्या वावरामध्ये वळव, जरासं चारून घेऊ हे वावर. बाकी बाकी जाऊ आपण आता घराकडं. बघा मित्रांनो, कोकऱ्यावरी मेंढर पळताय आणि कोकऱ्यांसाठी मेंढर किती ओरडताय आता. पण आता सध्या इथं मेंढरा जाऊ द्यायची नाही तर. हाय ठेव, कोकऱ्यांसाठी ओरडताय. तिकून बच्ची बच्ची येते तर का काय ते नाही सांगता यावं, कारण की मेंढर वराले तर कोकरी पळत येते ना मित्रांनो. यो इथं मस्त मेंढराला टाकते तर, कारण की मित्रांनो इथं मस्त आहे हे बाजवाड, अर्धा चारा चुरा. ऐजा या इकडे ठेव. काय मेंढरांना मेंढरा लंगडी लुंगडी येतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा भावांनो, तुमच्याकडे मेंढरा लंगडी असतील तर. कसं आहे, आमच्याकडे मेंढरा लंगडी आहेत भावांनो, कारण की खूप खूप दिवसापासून पाणी चालल्यामुळं मेंढरा आपल्याकडं भरपूर लंगडी बी आहे आणि चिखली पडून गेली मेंढरांना, म्हणून मेंढरं आमची चालत पण नाही एवढी खास, कारण की खूप पाणी पडल्यामुळं मेंढरं एवढी खास चालत नाहीत आणि वाड्यामध्ये बी पाणी भरपूर सांगळायचं मित्रांनो. म्हणून बघा मेंढरं आता ऊन पडलेली कशी मस्त चरताय, घरात पडलेली मेंढरं. आणि एवढा मडवा चारा नाही, भाजी बुजी येते, टवळ्या फुलवाऱ्यांची भाजी येते मित्रांनो. ती पडकामध्ये एक ती वेगळी आहे आणि ही वेगळी आहे मित्रांनो. ही असं बारीक नॉर्मल फुल येतं तिला, फुलीसारखं. कशी चरताय आणि तुमच्याकडं चारा पाणी कसं आहे मित्रांनो, आम्हाला लवकर कमेंटमध्ये कळवा तुम्ही. आमच्याकडं असं आहे मित्रांनो, बडी भाजी बघा किती खाती तर मेंढरं, एकदम भरपूर मेंढरं खाते आमच्या आली. तुमच्या आली कशी खाते तर मित्रांनो लवकर सांगा आम्हाला. बघा मित्रांनो, लंगडी मेंढरा असल्यामुळं मस्त चालत पण नाही आणि चरत पण नाही, कारण की चिखली पडलेली आहे. ह्या अर्ध्या मेंढरांना पण चिखली आहे मित्रांनो, कारण की खूर फुटून निघलेली आहे. बघा तुम्ही, मित्रांनो, किडं पडलेले आहे का काय? आमचं औषध टाकणं चाललंय, कारण की आता संध्याकाळी आम्ही औषध टाकू मित्रांनो. भरपूर चिखली मेंढरांना, 3-4 खंड्यांना चिखली पडलेली, हिला पण चिखली मित्रांनो, बघून घ्या. कारण की चिखल्यावाले मेंढरा आमच्या भरपूर आहे. आणि काळी पुचावरीला पण चिखल्या पडल्या आहे मित्रांनो. काट्या कमी आहे पण चिखली मजबूत पडली आहे आमच्या मेंढरा. बघा मित्रांनो कशी मेंढरा चरती ते. मी आता उन्हामुळं झाडाखाली बसायला आलोय. आड आणि गरक मेंढरं चरताय. आता घराकडे जाते दिसत असेल मित्रांनो तुम्हाला आपला वाडा. बघा मित्रांनो, आपली मेंढरं कशी गरक पडली आहे. आणि आता 5 वाजता आहे मित्रांनो संध्याकाळचे. आणि आता मस्त घरी बिरी जाऊ. तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक आणि फॉलो करा मित्रांनो. आपला आता ब्लॉग इथून समाप्त होईल, कारण की पुन्हा आपल्याला व्हिडिओ बनवायसाठी मित्रांनो थोडा थोडा ब्लॉग टाकावा लागतो. आणि बघा मित्रांनो, मेंढरं कशी चरताय एकदम मस्त आणि पूर्ण मेंढरं मस्त चरताय मित्रांनो. आता आम्ही 5 वाजता जाऊ, हळद मीठ मेंढरांना कालव मित्रांनो पायावर टाकण्यासाठी. मस्त टाकू पायावर. हाय! कशी मित्रांनो मेंढरं चरती तर मस्तपैकी. आणि आता भरपूर चारा आहे पण मेंढरांनो, मित्रांनो आता भरपूर चारा आहे पण मेंढरं खात नाही, कारण की पाऊस पडल्यानंतर मेंढरांचा तो खार पण दुवावून गेला आहे ना, म्हणून मेंढरं हा चारा एवढा खात नाहीत आणि मेंढरं पाक पण करत नाहीत मित्रांनो. नाही तर भरपूर चारा आहे, आता चाऱ्यांची कमी नाही आहे. अगं आई ना का तू काय माझी जिंदगी खराब करणार लावली. हाय. मित्रांनो, आमच्याकडे डोंगर सुद्धा हिरवगार झाले, डोंगरांना सुद्धा कमी नाही राहिली आज. पुरं डोंगर हिरवगार होऊन गेलं. हाय जाऊ. बालिंगा कसा चोरतोय मित्रांनो.